नमस्कार मंडळी, माझं नाव Rakesh Bhagat आणि बिंदास्त बोल ह्या युट्यूब चॅनेल वरती तुम्हा सर्वांचं हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन आहे. मंडळी, थंबनेल बघून तर विषय तुमच्या ध्यानात आला असेल, कारण बैलगाडी क्षेत्रामध्ये राजा माणूस म्हटलं तर सगळ्यात आधी आणि टॉपला नाव येतं आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना बुधकर. आणि मंडळी, बैलगाडी क्षेत्र मोठं झालं आणि हे बैलगाडी क्षेत्र जर ओळखलं जातं पूर्ण ऑनलाईन असो किंवा साता समुद्रा पार हे बैलगाडी क्षेत्र गेले, तर मंडळी हे आत्ता बैलगाडी क्षेत्र टॉपला नेलंय तर आपला सर्वांचा लाडका रुस्तमी हिंद केसरी बकासूर, त्यानंतर मथुर मंडळी, त्यानंतर सर्जा असो, सुंदर असो, भरपूर नंदी आहेत मंडळी ह्याच्यामध्ये. आणि त्याच नंदींना खांद्याला खांदा देऊन नाव मोठं केलं बैलगाडी क्षेत्राचं म्हटलं सर्वांचे लाडके विठ्ठल नाना बुधकर. मंडळी, आज काहीही वाद असो मंडळी, विषय बघा, जेव्हा विठ्ठल नानांचा नंदी मैदानात गुलाल घेतो त्या टायमिंगला विठ्ठल नानांची एकही व्हिडिओ दिसत नाही. चुकून एखाद्या युट्यूबरने घेतली व्हिडिओ तरच, पण ज्या टायमिंगला विठ्ठल नानांच्या नंदीची हार होती त्या टायमिंगला मात्र युट्यूब वरती सर्वांच्या एकच व्हिडिओ असतात, विठ्ठल नानांच्या नंदीची हार, विठ्ठल नानांच्या तेजेची हार, विठ्ठल नानांची हार, असं तसं. पण मला एक कळत नाही, विठ्ठल नानांना का सगळ्यात जास्त ट्रोल केलं जातं? मंडळी, खरं सांगायचं म्हटलं तर विठ्ठल नाना हा एक सर्वसामान्य कुटुंबातला माणूस. अशा माणसाविषयी बोलताना सुद्धा आपल्याला खरं म्हणजे वाईट वाटलं पाहिजे. मंडळी, मी असं म्हणत नाही की मी विठ्ठल नानांना तुम्ही बोलू नका. मंडळी, माणूस चुकतो तिथं बोललेली गोष्ट वेगळी असते, पण विठ्ठल नाना माणूस असा आहे, खरं म्हटलं तर देव माणूस म्हणा बैलगाडी क्षेत्रामधला. मंडळी, विठ्ठल नाना विचार करायचा, विठ्ठल नानाकडे एवढं पैसे असतं तर विठ्ठल नानाने स्वतः सर्जाला घेतला नसता का विकत? एकसष्ट लाख रुपयाला सर्जाची खरेदी झाली मंडळी. अक्षरशः सर्जाला नेताना नानांच्या डोळ्यातून पाणी येत होतं मंडळी. त्यांच्या गावातली पोरं सांगतात की दोन दिवस नाना जेवलं सुद्धा नव्हतं इथपर्यंत, आणि एवढा जीव सर्जावर होता नानांचा, अजून सुद्धा आहे. असं नाही की विकत न्याला त्यांनी दुसऱ्यांनी आणि आपण त्याच्यावर का जीव लावायचा, असं नाही मंडळी. नानाने खरंच प्रेम केलं, सर्जावर केलं, सुंदरवर केलं आणि बकासूरला देव म्हणतात नाना, देवाशिवाय काही बोलत नाही, देवाच्या गाडीवर आज होतो, हे अशी सुद्धा शब्द त्यांचा असतात. मग मंडळी, मला एक कळत नाही, आपल्या बकासूरचे जे फॅन आहेत ते विठ्ठल नानांना का ट्रोल करतात? आणि जेवढे युट्यूब चॅनल आहेत ना, त्या युट्यूब चॅनल वरती तुम्ही कमेंट बघा की काय कमेंट अशा असतात, त्या माणसाचं नाव बी नसतं, गाव बी नसतं, काय नसतं, कुठली फेक आयडी असती आणि त्याच्यानंतर विठ्ठल नाना बाबतीत अशा घाणघाण कमेंट असतात. पण तुम्ही अशा कमेंट का करता, कशासाठी करता ह्या कमेंट, महत्वाचं कळलं नाही. कारण एखाद्या माणसानं जर आपलं काय वाईट केलं असलं तरच आपण त्या माणसाला वाईट बोलावं. मंडळी, विषय बघा, जर त्या माणसाला एवढं वाईट जर तुम्ही म्हणत असाल तर स्वतः रणजित निंबाळकर सरांनी ह्या माणसाला एवढं जवळ का केलेलं? मला सांगा, मैदानामध्ये आज कोणाचं पाचशे रुपये पडलं तरी आणून देणारी माणसं कमी आहेत. शंभरातली चार टक्के माणसं आणून देतात. मला सांगा, सरांचे एवढं पैसे मैदानात पहिल्यांदाच पडलेलं, तेव्हा ते पैसे गावलं आपल्या विठ्ठल नानासनी. विठ्ठल नानांनी अजिबात न काय विचार करता ते पैसे माघारी दिले. ती जास्त रक्कम होती, बारकी सुद्धा रक्कम नव्हती. तिथून खरंच सरांचा आणि नानांचा संपर्क चालू झाला आणि सरांना बी विश्वास बसला की मला सांगा, तवा बी टॉपलाच नाना होते की एवढं मोठं ड्रायव्हर आणि एवढं मोठं नाव असून तो माणूस एवढा साधा वागतोय, पायात चप्पल सुद्धा घालत नाही मैदानात गेल्यावर. ह्याला म्हणायचं कर्तव्याशी निष्ठ राहणे. मंडळी, आपण नुसतं भुकून आणि आपण नुसतं वरडून किंवा व्हिडिओमध्ये काहीही सांगून काही गोष्टी होत नाहीत. आणि ज्यानं जे लिहून ठेवलंय ते लिहून ठेवलेल्या गोष्टी कधीच कोण पुसू शकत नाही. मला सांगा, आज रुस्तम हिंद केसरी बकासूरचं नाव बैलगाडा क्षेत्रामधून कोणच मागं घेऊ शकत नाही. हा जरी भविष्यात कोणी घेतलं बैलगाडा क्षेत्रामध्ये, शेवटी हा खेळ आहे, नंदी भरपूर येतात भरपूर जातात. मंडळी, भविष्यात बकासूरपेक्षा बी चांगलं नंदी येणार आहेत, पण जे बकासूरनं लिहून ठेवलं हे कधीच कुठलाच नंदी पुसू शकत नाही. कारण अख्खा महाराष्ट्र साता समुद्राच्या पार बघणारे व्हिडिओ माणसं आहेत. कारण ते माणसांच्या पर्यंत व्हिडिओ फक्त बकासूर आहे का मैदानात, बकासूर कसा पळतो, मथुर कसा पळतो, सर्जा असो, सुंदर असो, भरपूर जी नंदी आहेत. आता सर्व नंदींची नावं घ्यायला म्हटलं तर पूर्ण मोठी व्हिडिओ होईल. पण मंडळी, मला एकच कळत नाही, जो तो उठतोय आज बी बघा तुम्ही, जो तो नवीन युट्यूबर येतोय, विठ्ठल नानाने हे केलं आणि विठ्ठल नानाने ते केलं. अरे विठ्ठल नानाने केलं काय ते तुलाच माहित नाही अजून, आणि तू लोकांना सांगणार नाही. अशी बी माणसं आहेत बरं का. आणि मला सांगा, विठ्ठल नाना जीव माणूस जाईल त्या माणसाला मुलाखत देते, ती कधी कुठल्या माणसाला डावललं नाही. मग अशी बी येते विठ्ठल नानाची मुलाखत सुद्धा घेऊ शकत नाही ती, पण त्यांच्या माघारी नुसतंच भुकणार, असं झालं तसं झालं, हे झालं ते झालं. मंडळी, मला एक सांगा विषय, असल्या गोष्टी करणं कितपर्यंत योग्य आहे? त्यामुळं ही गोष्ट खरंच बंद करावी. आणि विठ्ठल नानाचं खरंच बरं का, गरीब घरातून माणूस वर आलेला आहे, त्या माणसाला आता खरं तर साथ देणारी माणसं कमी आहेत, पण जी माणसं साथ देतात त्या माणसांना सुद्धा फुलवून सांगणारी भरपूर माणसं आहेत. त्यामुळे ह्या गोष्टी बंद करा. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे विठ्ठल नाना पायऱ्यासाठी अजिबात वायदी घेत नाही. हा, सुरुवातीला थोडंफार किरकोळ गोष्टी होत्या, कारण तेव्हा त्यांच्याकडनंच वायदी घेतली जात होती त्यांच्या बैलांना पायरा भेटायसाठी, त्यामुळे ते सुद्धा घ्यायचं. पण आता नानांनी तो प्रकार बंद केलेला आहे. आता मला बाकीचं काही जास्त बोलता येत नाही. मंडळी, व्हिडिओ जर आजची आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मंडळी. आणि आपला आजचा विषय कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि तुम्हाला जे मनात येईल ते खरंच कमेंटमध्ये सांगाय मात्र विसरू नका. धन्यवाद.